भारतीय शेअर बाजार जर बघितला ना तर आज संक्रांतीला पतंग कसे हवेमध्ये तरंगतात, सेम तेच पद्धत आपल्या शेअर बाजारने घेतलेली आहे, भारतीय शेअर बाजारने. सेम त्याच पद्धतीने आपला जो भारतीय शेअर बाजार आहे तो डायरेक्टली हवामध्ये आपल्याला म्हणता येईल. त्याचं कारण असं, जर समजा आपण इंडेक्स बघितला तर दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये आपला इंडेक्सनं लो जो लावलेला होता तो लो लावला होता निफ्टीने सोळा हजार आठशे पन्नासचा आणि आज मार्केटनं क्लोजिंग दिली आहे निफ्टीने बावीस हजार सत्त्याण्णवला, म्हणजे जवळजवळ पाच हजार पॉईंटचा मोमेंटम, पाच साडेपाच हजार पॉईंटचा मोमेंटम हा इंडेक्स देतोय. म्हणजे विचार करा, पर्टिक्युलर जे शेअर आहेत ते तर डबल टिबल किती होतील आणि किती झाले याचा म्हणजे विचारच न केलेला बरा. पण ह्या मोमेंटममध्ये जर आपण काहीही फायदा घेतला नाही तर मग काय उपयोग आहे त्यामध्ये. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये असा एक शेअर बघू ज्याने I P ओपासून ऑलरेडी चारपट पैसे लोकांचे बनवून दिलेत, पण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तो अजून डबल किंवा अजून चारपट होण्याची त्याच्यामध्ये कॅपेबल आहे तो ते होण्यासाठी. त्या ही कंपनी आहे, हिचा जो I P O आहे तर हिच्या I P ओमध्ये किंमत होती तीस ते बत्तीस रुपये. हा I P O आला होता तीस ते बत्तीस रुपये आणि याची जी ओपनिंग आहे ही पन्नास साठ रुपयाला, म्हणजे त्याने ओपनिंगमध्ये डबल पैसे गेले. पण जर आपण बघितलं त्याच्या ओपनिंग डेटपासून तर हा आज एकशे एकवीसला याने क्लोजिंग दिली, म्हणजे पैसे I P ओपासून जर पकडले आपण तर एकशे एकवीस म्हणजे डायरेक्ट चारपट पैसे झाले. तर पण हा इथे थांबेल का, तर बिलकुल नाही. आता याचा बिझनेस वाईज जर बघितलं, याचा बिझनेस आहे रिन्युएबल एनर्जीचा. जर याचा बिझनेस वाईज बघितलं आपण तर आता वरती टार्गेट तर आपल्याला देता येणार नाही, कारण हा ब्लू स्काय झोनमध्ये आहे. पण येणाऱ्या वर्षात दोन वर्षामध्ये हा शेअर आरामात डबल होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे जरी हा I P ओपासून हा चारपट झालेला चान्स आपला गेला असेल तरीही इथून पुढे जो चान्स आहे हा तरी गमावू नका, कारण येणाऱ्या काळामध्ये हा पै शेअर जो आहे हा आपल्याला डबल पैसे करताना दिसेल.
त्यामुळं बिझनेस चांगला आहे. आणि आपल्या भारतीय शेअर बाजार जर बघितलं तर देशविदेशातून पैसे हे भारतीय शेअर बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कारण इंड विचार करा, इंडेक्सचे मोमेंटम पाच पाच सहा सहा हजाराचा जर मोमेंटम निफ्टीसारखा इंडेक्स देतोय तर पर्टिक्युलर शेअर तर डबल टिबल होण्यासाठी काही वेळ लागत नाही. आणि याच्याचबरोबर जर आपण दुसरा एक शेअर बघितला, हा शेअर आहे विप्रो. विप्रोचं जर करेक्शन बघितलं असेल आपण तर विप्रो डायरेक्ट पन्नास टक्के क्रॅक झालता. त्याचा जो हाय हा सातशे तीस होता. सातशे तीसवरून त्याने खाली तीनशे पन्नासचा तीनशे सत्तावन्नचा लो लावला होता आणि त्याच्यानंतर तो आता वरती चालण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी आज त्याने गॅप अप दिलेला आहे आणि शेअर एकदम ब्रेकआउटला शेअर आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपण लाँग टर्मसाठी गुंतवणूक आरामात करू शकतो. फक्त एवढं लक्ष ठेवा, विप्रो शेअर जो आहे हा मोठा हत्ती आहे, याला चालायला खूप वेळ लागतो आणि याची जी स्पीड आहे ही खूप स्लो स्पीड आहे. तुम्हाला आज असं वाटेल की यार इंडेक्स पळतो हे होतं आहे, याचं इंडेक्समध्ये वेटेज आहे, हा चालेल बी, पण याची जी स्पीड आहे ती अशी एकदम नसते स्पीड, हा थोडा स्लोली चालतो. त्यामुळे जर लाँग टर्म विजन असेल तुमचं तर आपण विप्रोमध्ये सुद्धा थोडेफार पैसे ॲड करू शकता. त्याच्या तर येणाऱ्या काळामध्ये विप्रो आपल्याला सातशेच्या लेवलला परत येताना दिसेल. त्यामुळे थोडंफार तरी मार्केटमध्ये, आणि असं नाही आहे, कारण काय व्हायला लागलं कधी कधी आपल्याला असं वाटतं की मार्केट खूप वरती आहे, खाली येईल खाली येईल, पण मार्केट खाली येताना आपल्याला बिलकुल दिसत नाही आहे. थोडंफार समजा आता जे बजेट येईल दोन हजार चोवीसचं, मला वाटतं फेब्रुवारी महिन्यामध्ये ते येईल, फेब्रुवारी मार्च, तर त्याच्यामध्ये थोडासा फरक, पण असं काही एवढं काय क्रॅक होईल असं काही मार्केटमध्ये होणार नाही. त्यामुळे थोडं थोडी चेंग्समध्ये बाईंग आपण करू शकतो. कारण जर समजा आपल्याला एक लाख टाकायचे असतील तर तीस हजार चाळीस हजार आपण सुरुवात करू शकतो. असंही जर नसेल तुम्हाला लाँग टर्म समजा, तर तुम्ही एस आय पीच्या मार्फत, कारण मंथली तुम्ही तीन हजार पाच हजार दहा हजार अशी एस आय पी करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण पैसे बँकेत ठेवून त्याचं मॅक्सिमम रिटर्न आठ नऊ टक्क्याच्या वरती जात नाही. मार्केटचे रिटर्न एकदम खास येतं आणि आपल्या भारतातल्या लोकांचं नशीब सध्या थोडं एकदम गोल्डन जे म्हणतात ना, ती संधी, ही संधी सोडू नका. पूर्णच पैसे लावा असं नाही, पण थोडेफार तरी एस आय पीच्या रूपाने सुद्धा दोन हजारापासून बी तुम्ही सुरू करू शकता. शेअर छोटे fundamental Strong शेअर जे असतील त्याच्यामध्ये दोन हजाराची जरी एस आय पी केली तरीही खूप झालं. मात्र एक करा, विजन छोटं ठेवू नका, विजन थोडंसं लाँग ठेवा. कारण भारत देशामध्ये पॉप्युलेशन इतकं खतरनाक आहे आणि बिझनेस पण खतरनाकच आहेत. कारण येणारे प्रोजेक्ट वगैरे जर बघितले आपण तर खूप मोठे मोठे, आता रेल सेक्टरचे काही स्टॉक येतं ते सुद्धा आपण लाँग टर्मसाठी खरेदी करू शकतो. धन्यवाद.